अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी कितीतरी लोक असे आहेत की जे 18 विश्व दारिद्र्य भोगत आहेत, जे जन्मोजन्मीची गरिबी सहन करत आहेत. आपल्या प्रत्येकाला वाटतं की माझ्याकडे पैसा असावा, मी गरिबी सहन केली, मी दरिद्रतेत दिवस काढले, पण माझ्या मुलांना चांगले दिवस यावे, माझ्या घरात पैसा असावा, माझ्या घरात गाडी असावी, माझा बंगला असावा किंवा अगदी गरजेच्या ज्या काही वस्तू घेता येतील इतका तरी पैसा माझ्याकडे आवर्जून असावा, असं आपल्या प्रत्येकाला वाटतं. त्यासाठी आपण कष्ट करतो, मेहनत करतो, पण बऱ्याच वेळा कष्ट करूनही मेहनत करूनही आपल्याला हवा तितका त्याचा मोबदला मिळत नाही, आपल्याला हवा तितका पैसा मिळत नाही. बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच गरिबी दूर करण्यासाठी, पैसा खेचून आणण्यासाठी, श्रीमंतीचे ओघ आपल्याकडे चालून आणण्यासाठी अत्यंत प्रभावी असे मिठाचे उपाय सांगणार आहे. मीठ जे लक्ष्मीचं कारक मानलं जातं, मीठ जे लक्ष्मीचं माहेर घर म्हटलं जातं, मीठ जे लक्ष्मीशी समर्पित असतं. बघा माता लक्ष्मीचा उगम हा समुद्रातून झालेला आहे आणि मिठाचा उगम देखील समुद्रातून झालेला आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण धनप्राप्ती करणाऱ्या, लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या, लक्ष्मीला स्थिर करणाऱ्या सेवा करतो तेव्हा आपण त्या मिठाच्या करतो. तुम्ही लहानपणापासून अगदी तुमच्या आजीकडून आईकडून ऐकलं असेल की मीठ कोणाला देऊ नको, मीठ कोणाकडून घेऊ नको किंवा संध्याकाळच्या वेळेस मिठाचा जो डब्बा आहे तो घराच्या बाहेर काढू नको. म्हणजे पहिल्यापासून आपल्या शास्त्रामध्ये हे मिठाचे काही नियम दिलेले आहेत. बघा उपाय सांगण्या अगोदर छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगते. कितीही कुणी शेजारी पाजारी नात्यातलं जवळचं कुणीही तुमच्याकडे मीठ मागायला आलं तर त्याला मीठ देऊ नका. एक वेळेस तुम्ही त्याला 100-200 रुपये द्या, मीठ जेवढ्याला येतं त्याचे तेवढे पैसे द्या. हे 50 रुपये घे, 20 रुपये घे, मिठाची पुडी आण, पण माझ्याकडनं मीठ मागू नको. जर तुम्ही तुमच्या घरातलं मीठ जर समोरच्या व्यक्तीला देत असाल तर तुमची लक्ष्मी तुम्ही त्या व्यक्तीसोबत पाठवताय. बरीच लोक ही चूक करतात. म्हणजे एखाद्या वेळेस असं होतं की भाजी बनवायची आणि मीठ संपतं, बऱ्याच वेळा बऱ्याच बायकांना ते लक्षात येत नाही, मग शेजारी मागायला जा किंवा आपल्याच दारात मागायला ये. आपण सहज माणुसकी म्हणून ते मीठ देतो, पण लक्षात ठेवा असं जरी मीठ तुम्ही देत असाल तर तुमची लक्ष्मी तुम्ही तिच्याकडे पाठवताय. कितीही काही झालं मीठ कुणाला द्यायचं नाही. दुसरी गोष्ट बघा, जेव्हा आपल्या हातातून मीठ खाली पडतं, कधीतरी असं होतं की मीठ सांडतं, मिठाचा डब्बा पडतो किंवा हातातून चमचाभर मीठ खाली पडतं, तेव्हा आपण बऱ्याच वेळा ते लाथाडतो, ओलांडतो. जर लक्ष्मीला लाथाडलं, लक्ष्मीला ओलांडलं तर ती लक्ष्मी तुमच्या घरात कधी स्थिरावत नाही. मीठ सांडलं, पडलं ते आपल्या हाताने व्यवस्थित एका कागदामध्ये भरा.
आणि हे जे कागद आहे त्याची चांगली पुडी करा आणि घराच्या समोर एखादं झाड वगैरे असेल त्याच्या खाली टाकून द्या. बघा, सांडलेलं मीठ, खाली पडलेलं मीठ कचऱ्यातही कधी टाकायचं नाही. त्याचा अर्थ असा असतो की जर तुम्ही म्हणजे मीठ खाली पडलं ते तुम्ही उचललं आणि कचऱ्यात टाकलं तर तुम्ही लक्ष्मीला कचऱ्यात टाकताय. त्यामुळे अशी लक्ष्मी तुम्हाला कधी बरकत देत नाही. त्याच्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे बऱ्याच लोकांना सवय असते, म्हणजे बरीच अशी मी तरी स्वतः लोकं बघितलेली आहेत की जी मिठासंदर्भात मीठ घ्यायचं ताटामध्ये आणि ते वेस्टेज घालवायचं. तुम्हाला जेवढं लागेल चमचाभर, अर्धा चमचाभर तेवढंच मीठ घ्या. अन्नपदार्थांमध्ये जेव्हा तुम्ही वेगळं मीठ घेता आणि जेव्हा हे मीठ तुम्ही त्या पदार्थांसोबत बाहेर टाकून देता, फेकून देता, तेव्हा अन्नलक्ष्मी, अन्नपूर्ण मातेचा अपमान होतो आणि ही लक्ष्मी जी आहे ना ती आपल्या घरामधून निघून जाते. त्यामुळे बऱ्याच वेळा आपल्याकडे मग अन्नाचा तुटवडा पडायला लागतो. जे काही आपल्या घरामध्ये बेसिक सामान असतं ते पुरत नाही, पुरवठाच नसतो. बरीच लोकं रोज मीठ अन्नपदार्थांमध्ये घेतात जेवणाच्या ताटामध्ये आणि ते फेकून देतात. त्यामुळे ही जर सवय असेल तर ही सुद्धा सवय तुमची आत्ताच मोडा. बघा, आता मी तुम्हाला खूप महत्त्वाचा उपाय सांगणार आहे जो तुम्हाला कुठल्याही शुक्रवारी करायचा आहे. कुठलाही शुक्रवार, कारण शुक्रवार हा लक्ष्मीसाठी समर्पित असणारा दिवस आहे. आपल्याला शुक्रवारच्या दिवशी काय करायचं आहे? <clears throat> शुक्रवारच्या दिवशी काय करायचं आहे तर बघा, एक काचेची बरणी घ्या. बरणी काचेचीच असावी. तुम्ही नेहमी बघत असाल इतरांकडे किंवा आपल्या स्वतःच्या घरात पण आपण मीठ कधी स्टीलच्या डब्यात ठेवत नाही. बघा, स्टील या धातूचा संबंध राहू ग्रहाशी आहे आणि मिठाचा संबंध लक्ष्मीशी आहे. राहू आणि लक्ष्मी कधीच एकत्र नसतात. म्हणून शास्त्र सांगतं की मीठ कधी स्टीलमध्ये ठेवायचं नाही, ते काचेत किंवा प्लास्टिकमध्ये ठेवा. आता या उपायासाठी एक काचेची बरणी घ्यायची आहे. बरणीभर, छोटी मोठी किती कशीही तुम्ही बरणी घ्या, तुमच्यावर आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला हे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक छोटं लाल कापड घ्यायचं आहे आणि त्या लाल रंगाच्या कापडामध्ये एक हळकुंड ठेवायचं आहे. आता कापडामध्ये ठेवलेलं हळकुंड, कागद घेतला तरी चालेल, लाल कागद, त्याच्यामध्ये हळकुंड ठेवल्यावर त्याची पुडी किंवा त्याची पोटली करा. जे मीठ बरणीत टाकलेलं आहे त्यामध्ये मध्यभागी हे हळकुंड व्यवस्थित तिथे टाका, म्हणजे अगदी दिसलं नाही पाहिजे अशा पद्धतीने ते मिठामध्ये दाबा. ठीक आहे. आता पुन्हा एक लाल रंगाचं कापड घ्यायचं, लाल रंगाचं कापड घ्यायचं आणि हे लाल रंगाचं जे कापड आहे ते त्या बरणीच्या वरती बांधायचं. त्याला झाकण लावायचं नाही, तर लाल रंगाचं कापडच त्या बरणीच्या वरती लावायचं. ठीक आहे. आता ही जी मिठाची बरणी आहे ही आपल्या तिजोरीत, कपाटात, जिथे पैसा सोनं तुम्ही ठेवताय अशा ठिकाणी ही मिठाची बरणी तुम्हाला 24 तास ठेवायची आहे, संपूर्ण एक दिवसभर. समजा आत्ता हा उपाय केला तर उद्या या टायमापर्यंत तरी ती बरणी आपल्या कपाटात त्याच ठिकाणी ठेवून द्यायची. 24 तास उलटल्यानंतर आपल्या तिजोरीतून, कपाटातून ती बरणी काढायची.
आणि आपल्या देवघराच्या समोर ठेवायची. आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर बाजूला ठेवायची. आता जे लाल कापड तुम्ही मिठाच्या वरती बांधलेलं आहे त्याच्यावरती थोडं थोडं कुंकू घालायचं. एका चिमटीने घ्यायचं, जसं कुंकुमार्चन करतो सेम त्याच पद्धतीने चिमटीत घेऊन कुंकवाचं अर्चन त्या मिठाच्या बरणीवरती करायचं, पण त्या कापडावर करायचं. आणि करत असताना संपूर्ण श्रीसुक्तम जे आहे ते फलश्रुतीसहित एक वेळा म्हणायचं, एकच वेळा, एकच वेळा कुंकुमार्चन करायचं, फलश्रुतीसहित जे आपलं श्रीसुक्तम आहे त्याचं पठण करायचं. आता ही बरणी तिथेच ठेवायची. 7 दिवस तुम्हाला संपूर्ण 7 दिवस या बरणीवरती कुंकवाचं अर्चन करायचं आहे. 7 दिवस पूर्ण झाल्यानंतर हे कुंकू जे आहे, जे मिठाच्या बरणीवर आपण अर्पण केलेलं आहे, हे कुंकू जे आहे ते तुम्हाला एखाद्या डब्बीमध्ये काढायचं आहे. हे कुंकू नेहमीच तुम्ही तुमच्या कपाळाला किंवा सौभाग्यवती ज्या महिला असतील त्यांना देऊ शकता किंवा तुमच्या कपाळाला तुम्ही लावू शकता. पती काहीतरी छान कामासाठी जात आहे, यश मिळवण्यासाठी जात आहे, त्यांच्या कपाळाला लावा. मुलं अभ्यासासाठी परीक्षेसाठी बाहेर पडतात त्यांच्या कपाळाला लावा. शिवाय त्या मिठाच्या बरणीत घातलेलं जे हळकुंड आहे ते काढा. मिठातून हळकुंड बाजूला काढायचं आहे. कागदासकट किंवा कापडासकटच काढा आणि ते आपल्या पर्समध्ये किंवा आपल्या तिजोरीत ठेवा. शिवाय जे मीठ आपण त्या बरणीमध्ये घातलेलं आहे हे मीठ मात्र समोर असणाऱ्या एखाद्या झाडाला किंवा काहीतरी छान असेल अशा ठिकाणी टाका. कचऱ्यात कुठल्याही प्रकारच्या काटेरी झाडांना हे मीठ घालायचं नाही. वड, औदुंबर काही असेल त्याखाली तुम्ही मीठ घाला किंवा ते जे मीठ आहे ते एका बादलीभर पाण्यामध्ये घाला आणि हे जे बादलीभर पाणी आहे ते आपल्या घराच्या अवतीभोवती काही छान जागा असेल तर तुम्ही तिथे ते ओतलं तरीही चालेल. बघा, आता जे हळकुंड आपण अभिमंत्रित करून आपल्यासोबत ठेवलेलं आहे ते कायम आपल्याजवळ आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवा. कधीच पैसा कमी पडणार नाही, धन कमी पडणार नाही, लक्ष्मी नेहमी प्रसन्न राहील, आर्थिक समस्या जी आहे ना ती सुटत जाईल. अत्यंत साधा उपाय आहे, काहीच जास्त नाही आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.